नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र जॉब्स या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी रत्नागिरी येथे निघालेल्या विविध जागांबद्दलची माहिती. तर या ठिकाणी निघालेल्या पदांचे नाव, पात्रता, अनुभव, पदांची संख्या आणि एकूण एकत्रित मानधन किती असणार आहे ते आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये आपली फर्स्ट पोस्ट असणार आहे पार्ट टाइम Medical Officer. तर यासाठी पात्रता असणार आहे एम बी बी एस, अनुभव minimum one year of experience is required, म्हणजे एक वर्षाचा अनुभव असणे इथं गरजेचं असणार आहे. पदसंख्या असणार आहे एक. आरक्षणानुसार इथं बघावे तर ओपन ओपन कॅटेगरीसाठी हे पद असणार आहे. मासिक एकत्रित मानधन असणार आहे तीस हजार रुपये पर मंथ. सेकंड पोस्ट आहे Public Health Manager. तर त्यासाठी M B B S or graduation in health sciences, त्याचबरोबर इथं दिलेलं आहे बी डी एस असेल, बी एम एस असेल, बी पी टी एच असेल, नर्सिंग असेल किंवा M B A in health care ह्या असेल सुद्धा यासाठी आपण अप्लाय करू शकतो. यासाठी सुद्धा minimum one year of experience is required असणार आहे. ही पोस्ट सुद्धा ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. मासिक एकत्रित मानधन असणार आहे बत्तीस हजार रुपये पर मंथ. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे ए एन एम. तर यासाठी पात्रता ए एन एम कोर्स असणं गरजेचं असणार आहे. Minimum one year of experience is required. पदांची संख्या असणार आहे दोन. आरक्षणानुसार पद तर एस सी बी सी साठी एक असणार आहे आणि ओपन कॅटेगरीसाठी एक असणार आहे. एकत्रित मानधन असणार आहे अठरा हजार रुपये पर मंथ. तर पदभरती जाहिरात व अर्जाचा नमुना हा त्या जिल्ह्याच्या संकेतस्थळावर म्हणजे H T T P Ratnagiri dot government dot in, त्याचबरोबर Z P Ratnagiri dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तिथून तुम्ही तो डाउनलोड करून घेऊ शकता. तर त्याच्याबद्दलची जी काही या भरतीबद्दलची सर्व माहिती असेल ती सुद्धा या दोन वेबसाईटवरच आपल्याला अवेलेबल होणार आहे. त्यामुळे आपल्याला त्याच्यावर नेहमी अप टू डेट राहायचं आहे. तर काही सूचना दिलेल्या आहेत त्या आपण बघून घेऊ. जाहिरातीतील पदे राज्य शासनाची नियमित पदे नसून निव्वळ कंत्राटी स्वरूपाची पदे आहेत. आपण सांग पहिल्यांदा पेजवर सुद्धा होतच तिथं की ही पदे असणार ही फक्त कंत्राटी स्वरूपाची असणार आहेत. तर अकरा महिने एकोणतीस दिवसाकरता ही कंत्राटी पद्धतीने नेमणूक इथं देण्यात येणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना समितीने तयार केलेल्या अटी आणि शर्ती मान्य कराव्या लागतील, तसेच त्या मान्य आहेत अशा पद्धतीने आपल्याला शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवर करारनामा सुद्धा द्यावा लागणार आहे. अनुभवासंबंधी प्रमाणपत्र आपण जोडलं नाही तर तो अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. म्हणजे आपला अनुभव आहे, आपण त्यात नमूद केलंय फक्त की आम्ही आम्हाला अनुभव आहे दोन वर्षाचा वगैरे, पण त्याचं सर्टिफिकेट जोडलं नसेल तर तो अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही. वयोमर्यादा आपल्याला मिनिमम अठरा वर्ष आणि मॅक्झिमम इथं सांगितलेलं आहे. खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्ष आणि राखीव प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्ष असणार आहे. आणि जर राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जर कर्मचारी असेल तर पाच वर्ष यामध्ये वयोमर्यादा आपल्याला शिथिलता देण्यात येणार आहे.
त्याच्यानंतर सदरहून जाहिरातीस अनुसरून ज्या उमेदवारांचे अर्ज विहित मुदतीत प्राप्त होतील केवळ अशाच उमेदवारांचा अर्ज विचारात घेतला जाणार आहे. त्यांनी दिलेल्या तारखेच्या आतच आपला अर्ज तिथं पोहोचणं आवश्यक असणार आहे. निवड प्रक्रियेतील पात्र अपात्र उमेदवारांची यादी यादी असणार आहे ती रत्नागिरीच्या एन I सीची जी वेबसाईट असणार आहे, आपण बघितलेली आहे दोन वेबसाईट, त्याच्यावरच आपल्याला प्रसिद्ध करण्यात येणार आहे. पदभरतीची प्रक्रिया अत्यंत पारदर्शक पद्धतीने आणि गुणवत्तेच्या आधारेच पार पडली जाणार असल्याने कोणीही कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये, म्हणजे कोणतेही फसवेगिरीचे कॉल आले तर त्यांना आपण रिप्लाय द्यायचा नाही. निवडीसाठी शिफारसीचा दबाव आणल्यास उमेदवार अपात्र ठरवला जाईल. तर नेक्स्ट पॉईंट आहे, भरती प्रक्रिया स्थगित करणे असेल, रद्द करणे असेल, पदभरती प्रक्रियेबद्दलचे काही निर्णय असतील हे सर्व घेण्याचे अधिकार हे मुख्य कार्यकारी अधिकारी रत्नागिरी यांनाच असणार आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जे काही लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सादर करणे इथं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे, आवश्यक कागदपत्रांचा साक्षांकित केलेल्या छायांकित प्रती आपल्याला लागणार आहेत. त्या कोणत्या कोणत्या डॉक्युमेंट्सला आपल्याला अर्जासोबत जोडायचे आहेत त्या बघू. तर त्यामध्ये शैक्षणिक अर्हतेबाबतची सगळी मार्कशीट असतील, प्रमाणपत्रे, त्याचबरोबर शाळा सोडल्याचा दाखला, जन्मतारखेचा दाखला, शासकीय निमशासकीय संस्थांमधील कामाचे अनुभवाचे प्रमाणपत्र, रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत. तर हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला सेल्फ अटेस्टेड लागणार आहेत, म्हणजे त्याच्यावर आपले झेरॉक्स काढून आपली साईन करून ते डॉक्युमेंट्स त्या अर्जासोबत जोडायचे आहेत. त्याच्यानंतर अर्ज करण्याची पद्धत इथे दिलेली आहे. तर इच्छुक उमेदवारांनी सोबत दिलेल्या नमुन्याचा ए फोर आकाराच्या पांढऱ्या जाड कागदावर एका बाजूस टंकलिखित, म्हणजे आपल्याला त्यांनी एक फॉर्म प्रोव्हाइड केलेला आहे, त्यातला आपल्याला ए फोर साईजच्या कागदावर तो प्रिंट करून घ्यायचा आहे आणि तो भरायचा आहे. तर लिफाफ्यावर पदाचं नाव असेल, युनिटचं कक्षाचं नाव असेल, हे ठळक अक्षरात नमूद करायचं आहे. आपला लिफाफा असणार आहे त्याच्यावर आपला ऍड्रेस वगैरे, इथं पदाचं नाव वगैरे सगळं व्यवस्थित नमूद करायचं आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांनी दीडशे रुपयाचा अर्ज शुल्क भरायचा आहे. तर अर्ज या ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. त्यांनी इथं हा अकाउंट नंबर दिलेला आहे, बँकेचं नाव दिलेलं आहे, त्याचबरोबर इथं I F S C code सुद्धा दिलेला आहे. याच्यावर आपल्याला जो काही फी असेल ती भरायची आहे आणि त्याची जी अर्जाची प्रत असणार आहे किंवा त्याची जी प्रिंट असणार आहे ती सुद्धा आपल्याला त्या अर्जासोबत जोडायची आहे. उमेदवारांनी दिनांक सोळा एक दोन हजार सव्वीस म्हणजे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत कार्यालयीन वेळेत आपल्याला अर्ज हे करायचे आहेत. अर्ज हे आपल्याला आपण आपण पोस्टने सुद्धा करू शकतो किंवा आपण बाय हँड सुद्धा तिथे जाऊन सुद्धा देऊ शकतो. तर पत्ता दिलेला आहे तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, पंचायत समिती चिपळूण या ठिकाणी आपल्याला अर्ज करायचा आहे. तर खालील उणीवा असलेले अर्ज हे नाकारण्यात येतील. तर काही काही करायचं नाहीये ते बघू. विहित पात्रता धारण न करणाऱ्या उमेदवारांनी उमेदवारांचे अर्ज, त्यांनी दिलेली जी शैक्षणिक पात्रता असणार आहे ती आपण कंप्लीट असेल तरच अर्ज करायचा. विहित नमुन्यात नसलेले अर्ज किंवा योग्य प्रकारे न केलेले अर्ज असतील, मजकूर अपूर्ण असलेले किंवा चुकीचा भरलेला अर्ज किंवा खाडाखोड केलेला अर्ज, स्वाक्षरी नसलेले किंवा जे काही डॉक्युमेंट सांगितलेले आहेत ते जर नसतील तर तसे अर्ज सुद्धा नाकारले जाणार आहेत. तर त्यामुळे आपल्याला व्यवस्थित प्रकारे अर्ज करायचा आहे. त्याचा जो ऍप्लिकेशन फॉर्म आहे तो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेला आहे. अर्ज हा आपल्याला पोस्टाने किंवा आपण बाय हँड स्वतः सुद्धा तिथे जाऊन देऊ शकतो. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.